मंडळी नमस्कार, मी अनिकेत. ठळक वार्ताच्या दिलखुलास गप्पांमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. म्हणतात ना की मुलाचे पाय पाळण्यात दिसतात आणि मुलाचे पहिले गुरु जे असतात ते त्याचे आई वडील असतात. खरं तर आज आपण लोकनायक निलेश सांबरे यांच्या आई वडिलांशी दिलखुलास गप्पा करणार आहोत. खरं तर एक शेतकऱ्याचा सर्वसामान्य मुलगा काय करू शकतो याचं जिवंत उदाहरण म्हणजे निलेश सांबरे. खरं तर आई स्वागत आहे आपलं, बाबा आपलं देखील स्वागत आहे. काय सांगाल, लहानपणी परिस्थिती खडतर असताना खरं तर बाबा तुमचं इच्छा होती की निलेश दादांनी वकील व्हावं, परंतु ते समाजसेवेमध्ये इतकं मोठं नाव झालंय की आज वकील असो पोलीस असो प्रत्येकाला एक नाव हवं हवंसं वाटतं, ते म्हणजे निलेश सांबरे. काय सांगाल, कसे घडले आप्पा म्हणजे निलेश दादा?
माझे नाव भावना भगवान सांबरे. हा निलेश आहे ना, म्हणजे लहानपणापासून जवळ सातवी आठवी पासून तो मेहनतीच होता. त्याला मी आम्ही म्हणजे माझी दोन तीन मुलं शेतावर पण घेऊन जायचे. हे पुढचं भविष्य मला माहित नव्हतं, पण शेतकरी आहेत तर शेतीचं काम केलं पाहिजे म्हणून तिन्ही मुलं मी शेतावर घेऊन जायची. लहान सुट्टी लागली की शेतावर घेऊन जायची, म्हणजे मेहनती काम ते. असे करता आता शिक्षण झालं, बारावी झाल्यानंतर अकरावी दहावी झाल्यानंतर तो ही जनगणना नाही का निघाली, त्याच्यात तो मग सुट्टीत काम करायचा.
हो, बरोबर,
म्हणजे त्याला असं वाटतं काहीतरी आपण काम करीत राहिला तर आपल्याला दोन पैसे मिळत जातील.
नक्की,
हा, याच्या हिशोबात तो पावसाळ्यात पण फिरायचा, उन्हाळ्यात पण फिरायचा, जशी सुट्टी असेल ना तसं तो फिरायचा जनगणना. त्याच्यानंतर मग हे करता करता एक आमच्याकडे कॉन्टॅक्ट मुंबईवाला आला राहायला तिकडे पाठीमागे आमच्या शेताच्या तिकडे, त्यांनी एक जणाची जमीन घेतली होती ना, मग त्यांनी तो रस्ता दिला निलेशला. निलेशने तो रस्ता करता करता त्यांनी एक तोडीचा बंगला बांधायला दिला सुरुवातीला. हा, सुरुवातीला त्यांनी बांधा, म्हणजे त्याचं काम अगदी पहिल्यापासून त्याला झोप कमी, काम जास्त, मेहनत खूप, अशी त्याची मेहनत आहे. तो बंगला बांधून पुरा केला. नंतर मग ते नगर याची पंचायतची शाळा आल्या, या आल्या, ते काम त्याचं चालूच राहिलं. ते आजपर्यंत त्याचं काम चालूच आहे. कमीत कमी तो माणूस चार ते पाच तास झोपतो आत्ता पण.
निश्चितच. जर आपण पाहिलं तर झाडपोली हे जे गाव आहे खरं तर आदिवासी बहुल असं मानलं जातं, परंतु सध्याच्या परिस्थितीला जर आपण पाहिलं तर एक आंतरराष्ट्रीय दर्जाचं हॉस्पिटल या ठिकाणी उभारलंय. एमपीएससी युपीएससी केंद्र असेल, इंटरनॅशनल सीबीएसई स्कूल असेल, तर हे तुमच्या नावाने आज चालतं आणि आम्ही रुग्णांच्या प्रतिक्रिया जाणून घेतल्या तर इथे मोठमोठे जे रुग्ण आहेत ते सहज निशुल्क दरामध्ये बरे होतात. तर काय वाटतं की इतकी सेवा करायला आज संधी भेटते तुम्हाला, तर काय प्रतिक्रिया असते जेव्हा एखादा रुग्ण येतो आणि इकडनं बरा होऊन आशीर्वाद देऊन जातो, तर तेव्हा प्रतिक्रिया काय असते आई?
प्रतिक्रिया काय आहे तर आशीर्वादच देतो. तुमच्या आमच्यासारखे आले सोयरे, आता मित्र लोक आले, पन्नास हजार दे, एक लाख दे, असे पैसे मागत राहतात. तुमच्या आमच्या सोयऱ्यात सगळ्याकडे आहे ते, किंवा मित्र लोक. पण ते जर आल्यावर आपण पैसे मागायला गेले तर आपल्याला काय होतात, पळून गेलो का मी, बरोबर. मग मी आप्पाला एकच सांगितलं, आप्पा आपल्याला मोठ्यांची संगत करायचीच नाही. आपण तुला पैसे येतील, आम्ही पण शेती लावतो, आम्ही सगळे लोक काम करतो, आता पण करतो, पण आपल्याला काय एवढी पैशाची गरज नसते. आपण गरीबाची सेवा करा. गरीबाची सेवा केली ना की याद राहते. मोठी लोक पैसे मागे आपल्याला आता काय रोजच आपल्याकडे बाबाकडे पैसे नाही राहत, आपल्याकडे रोजच नसतात ना. कधी वेळ प्रसंगाला पैशाचा काम आला ना तर तू पैसे घेतलेस मागायला का तो काय तो पळून गेलो का, मोठा पैसेवाला झालाय पैसे. मग एवढा करण्यापेक्षा आपण गरीबाची सेवा करा, चांगली गोष्ट आहे ना. आता एमपीसीची पण शिकतात ना चांगली मस्त.
चांगले अधिकारी आहेत.
अधिकारी रोज आता हे पाच दहा दिवस झाले असतील रोज पेढे घेऊन येतात, बाबा हिला पेढे आणतात. माझा एवढा म्हणजे हे छाती भरून येते, माझ्या अक्षरशः डोळ्यातून पाणी पडतं. आणि मला असं वाटलं माझ्या बाळाला मला वकिली करायचा होता, पण तो नाही शिकला ना, पण त्याच्याबद्दल त्यांनी पोरं शिकवलीत ना, त्याचा अभिमान खूप आहे. फार मला बरं वाटते सर.
आपल्यासोबत बाबा आहेत, आपण त्यांच्याही प्रतिक्रिया जाणून घेऊयात. एस टी एस टी मध्ये आपण कामाला होतात. खरं तर हालाकीची परिस्थिती होती, त्याच्यामधून तुम्ही एक असा विद्यार्थी घडवला, असा एक नागरिक घडवला जो देशासाठी आज उभा आहे आणि देशहितासाठी लोकनायक म्हणून ज्यांची आज चर्चा संपूर्ण महाराष्ट्रात होते, फक्त कोकणातच नाही तर महाराष्ट्रात होते. काय भावना असते एक बाबा म्हणून बघताना त्यांच्याकडे? खर तर भावनिक झालेत दोघंही आई बाबा, कारण आपला मुलगा कालपर्यंत ज्याला आपण इतका जपला आणि तोच मुलगा आज देशाचं भवितव्य, देशाच्या अधिकारी घडवतोय, लोकांचे प्राण वाचवतोय. यापेक्षा मोठी गोष्ट एका आई बाबासाठी काय असू शकते?
काय
खरं तर भावनिक झालेत, पण तुमच्या प्रतिक्रिया जाणून घेणं खूप गरजेचं आहे. त्यामुळे काय वाटतं नेमकं?
नुसतं हॉस्पिटलमध्ये गेला ना, आता आपण गरीब लोक, तुम्हाला काय गरीब लोक शहरातली कळत नसतील, आमच्याकडे बहुतेक जव्हार मोखाडा सगळा गरीब लोक आहेत. आपण गेलो ना तर ती किती मोठं ऑपरेशन केला ना तरी आपले पाया पडायला उठतील. डोळ्यांची ऑपरेशन केली ना तरी पण ती लोक पाया पडायला पाया पडतात ना, त्याच्याने एवढा म्हणजे फार वाईट का का गरीब लोक कोपऱ्यात बसलेले असतात. गरीब लोकांना कोणी आताची पिढी तर लेक पण विचारत नाही, सून पण विचारत नाही. जेव्हा जिथपर्यंत म्हातारी माणसं काम करतात ना तिथपर्यंत सगळे विचारतात. महागाईत कोणी कोणाला विचारत नाही. पण तिथे डोळ आमच्या कॅम्प वरून पोरं आहे, गाड्या आणत, गाड्या भरून आणतात ना, ऑपरेशन केल्यानंतर ती काय बोला, तुझ्या लेकामुळे आज आम्हाला दृष्टी आली आणि आमचं आम्ही करून खायला लागलो, नाही तर आम्ही खाल्लं नसतं, कोपऱ्यातच पडून गेलो असतो. त्यावेळेस आपल्या जीवाला काय वाटतं का आपण माझ्या पोरांनी काहीतरी केलं, त्याच्यामुळे आज सात आठ हजार वर्षाला ऑपरेशन डोळ्याची दादा होतं. हा त्यांच्या अंगाला वास पण घेत नाही, एवढी परिस्थिती त्यांची खराब असते इथे येतात. पण दिसतं ना.
तुम्ही जव्हारच्या हॉस्पिटलला जाऊन बघा, तुम्ही कुठल्या याच्यात जाऊ, वार्डात जाऊ शकत नाही. तिथे स्वच्छता किती असते.
निश्चितच खरं तर हे श्रेय जे आहे ते पूर्ण आई बापांचं आहे. त्यांच्या संस्कारातून घडलेले हे संस्कार आहेत जे पुढे जाऊन देशहितासाठी उभे राहतात, देश कल्याणासाठी, लोकसेवेसाठी उभे राहतात. बाबा काय वाटतं? वाटतं असं की आयुष्य माझं उद्धारलं की असा पुत्र जन्माला आला ज्याने इतक्या लोकांची सेवा केली, आणि ते श्रेय खरं तर तुम्हा दोघांचं आहे. तुम्ही जर मेहनत घेतली नसती, तुमचे संस्कार जर तुम्ही त्यांच्यावर दिले नसते, तर कदाचित हा चेहरा आम्हाला दिसलाच नसता. तर काय सांगाल एकंदरीत, काय अभिमान वाटतो मुलावर?
आमच्या घरात पहिल्यापासून असं आहे का आम्ही पूर्वी छोटं घर होतं, मुलं लहान होती, एक जरी अंडा भाजला ना तरी आम्ही पाच लोक खायचो. ते एक लहान मुलाच्या मनावर बिंबला जातो. आम्ही कधी लांडी लबाडी केली नाही, खोटे बोललो नाही, घरात पण नाही कधी खोटे बोललो. आहे ते आहे. त्याच्यामध्ये पोरावर संस्कार घडत गेले.
निश्चितच म्हणतात ना की आई वडील हेच त्याचे पहिले गुरु असतात आणि त्या गुरुंनी दिलेले जे उपकार आहेत, त्या गुरुंनी दिलेली जी शिक्षा आहे, त्या शिक्षेचं पालन करत विद्यार्थी घडतात, मुलं घडतात. आणि आज असंच एक नाव आपल्यामध्ये पाहायला मिळतं ते म्हणजे निलेश सांबरे. अ, सध्या निवडणुका येत आहेत, थोडं निवडणुकांकडे आपण जाऊयात की खासदारकीचे उमेदवार भिवंडीसाठी ते उभे आहेत. काय वाटतंय, कशा प्रकारे प्रचार चालू आहे? कारण सर्वेकडे आता चर्चा होते निलेश सांबरेंच्या समाज कल्याणाबद्दल, राजकारणाबद्दल ते अजून इतके ऍक्टिव्ह नाहीयेत, पण एक संधी त्यांच्याकडे आहे, समाज कल्याणामध्ये त्यांचं मोठं नाव आहे.
समाज
काय वाटतं, जनतेने त्यांना का निवडलं पाहिजे?
हा माणूस जनतेसाठी जो माणूस उभा राहतो तो माणूस असतो. हा तो माणूस असतो की नाही, जो गरजेला उभा राहतो तो माणूस.
बरोबर.
किती कपाट भरून पैसे ठेवले त्याचा काही उपयोग होत नाही आणि आपल्या बरोबर पण येणार नाही ते. त्याच्यात जनतेला तेच समजलं ना, जी बाई कोरोना तिचा नवरा मेला तिला कामाला लावली, ज्या बाईचं लहान पोरं असतील, नवरा दारोडे असेल तिला पण कामाला लावली का बाई तू तुझी पोरं शिकायची असती, किती पोरं आमच्याकडे बघितलीस ना, मग हे काम त्यांनी केलं.
बरोबर. नक्की. अ, बाबा तुमच्यासाठी प्रश्न असेल, एकीकडे भाजपाचे दोन वेळाचे खासदार कपिल पाटील आहेत, दुसरीकडे आता राष्ट्रवादी काँग्रेसचे बाळ्यामामा म्हात्रे आहेत. तर काय वाटतं, निलेश सांबरे कितपर्यंत फाईट देऊ शकतील आणि एकंदरीत या तिहेरी अ, तुम्ही देखील प्रचारामध्ये गेलेला आहेत, काय अनुभव येतो, कशा प्रकारे?
निलेश सांबरे शंभर टक्के निवडून येईल. आम्ही जवळजवळ पन्नासच्या वरती गाव केले चार दिवसात. प्रत्येक ठिकाणी असं बोलले जातं, कोणी येऊ नका ना जाऊ नका, नव्वद ते पंच्याण्णव टक्के पद आम्ही मतदान काढू आणि ते गावामिळती म्हणजे एका बूथवर पाच ते दहा मतं फक्त जातील, बाकी सगळे आपली आहेत.
हा विश्वास आहे तुम्हाला?
हा विश्वास.
हे केलेलं कार्य आहे तुमचं,
आणि दुसरी गोष्ट अशी का बाबा पैसे मागतात असं पण नाही, तुम्ही यायचं पण नाही ना, कोणाला पैसे पण द्यायचे नाही, आमच्या गावचं आम्ही बघून घेऊ.
म्हणजे बिना प्रचाराचे लोक तयार आहेत तुमच्यासाठी मतदान करण्यासाठी, बरोबर?
तयार आहे, तयार आहे, तयार तयार आहे, तयार आहे.
आणि येणाऱ्या काळामध्ये आम्हाला निलेश सांबरे खासदार दिसतील?
हो हो नक्की.
खरं तर हे आशीर्वाद आहे जनतेचे, हे आशीर्वाद आहे आई वडिलांचे आणि आई वडिलांचे जो आशीर्वाद घेतो, जो सर्वसामान्य जनतेचे आशीर्वाद घेतो, तो नक्कीच यशस्वी होतो. आणि असंच काहीतरी आपल्याला निलेश सांबरे यांच्याबद्दल पाहायला मिळते की जो एक माणूस अनेकांच्या चेहऱ्यावरचं हसू बनतो. असं म्हणतात ना की माणसा मी तुझे असे गीत गावे, असे गीत गावे की तुझे हित व्हावे. ही प्रचिती जी आहे, जर आपण निलेश सांबरे यांना पाहिलं की साधेपणातून विश्व निर्माण करता येतं. एक सर्वसामान्य शेतकऱ्याचा मुलगा जो मोठं स्वप्न बघतो आणि फक्त बघतच नाही तर ते पूर्ण करायची इच्छा ठेवतो आणि तोच व्यक्ती इतिहास घडवतो. तर आई बाबा, तुमचे देखील शतशः आभार की तुम्ही एक असा युवक देशाला दिला, एक असा तरुण दिला, एक असा नेता दिला ज्याने देशाची सेवा आता तो करेलच खासदार होऊन आणि देशासाठी नक्कीच काम करेल. अ, तुर्तास धन्यवाद. तुम्हाला हा एपिसोड कसा वाटला आम्हाला नक्की कळवा.